यांची मैफिल सकाळी रंगते आणि दिवाळीचा आनंद डबल होतो आणि त्यामुळे सोसायटीतल्या सर्व कलाकारांना प्रोत्साहन देणाऱ्या आपल्या सर्व रहिवाशांचं मनापासून अभिनंदन, कलाकारांचं कलावंतांचं देखील आपलं मनापासून स्वागत. खरं म्हणजे सण उत्सव आपली संस्कृती आपली परंपरा जोपासण्याचं पुढे नेण्याचं काम तुम्ही करताय. खरं म्हणजे असे सण उत्सव आपण पाहतो काही ठिकाणी कमी कमी झालेत, परंतु ठाण्यामध्ये हे सण उत्सव वाढताना आपण पाहतोय, याचा आनंद आपल्याला आहे. शेवटी ही आपली संस्कृती आहे, परंपरा आहे आणि म्हणून दिवाळी हा सण, मग दिवाळी आहे, नवरात्रोत्सव आहे, गणपती आहे, दसरा आहे, गोविंद आहे, असे किती सण आपण साजरे करतो आणि या सणांच्या माध्यमातून सगळे लोक एकत्र येतात आणि एकमेकासोबत हा आनंद या ठिकाणी द्विगुणित करत असतात, वाढवत असतात. आणि म्हणूनच सण उत्सव परंपरा ही समाजाची आणि काळाची गरज आहे आणि म्हणून तुम्ही ते पुढे नेताय, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि माझ्या लायक काही असलं तर मी आपल्यासोबत आहे आणि कालही होतो, आजही आहे, उद्याही आहे. कारण आपण, आपण मला एकदा नाही, दोनदा नाही, पाच वेळा आमदार केलेला आहे, त्यामुळे मी राज्याचा मुख्यमंत्री देखील झालो होतो, आता राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. परंतु पदं महत्त्वाची नाहीत, काम महत्त्वाचं आहे आणि म्हणून पदं येतात वर खाली होतात, परंतु जे काय आपला अजेंडा आहे या राज्याचा, या शहराचा विकास हा आपल्याला पुढे न्यायचा आहे आपल्या सगळ्यांच्या साथीने, सोबतीने, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब.
सगळे हिंदी भाषी पण काही लोक आहेत, सभी लोक चालेल ना, मराठी, मराठी सगळ्यांनी येते, तरी सुद्धा सभी लोगों को दिवाली की शुभकामनाएं, बहुत बहुत शुभकामनाएं.